आई तुळजाभवानीचं असं दर्शन घ्यायचं असेल तर पुण्यातील आंबेगाव जवळच्या शिवसृष्टीला यावंच लागतंय. नमस्कार, मी sahyaveda. अशा काळ्या पांढऱ्या हातांच्या मित्रांना सोबत घेऊन आज शिवसृष्टीला आलो होतो. ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी केलेला प्रवेशद्वार येणाऱ्यांच्या मनात घर करून जातोय. छत्रपती शिवरायांची जगभरातील चित्रे एका दालनात ठेवलेली आहेत. श्रीमान रायगडाचा महादरवाजा आणि त्यावर सुबक बनवलेलं शरभ लक्ष वेधून घेतं. प्रतापगडावरच्या तुळजाभवानीच्या मंदिराची हुबेहूब बनवलेली प्रतिकृती आणि त्यातली आई तुळजाभवानी, कळसावरची भगवी पताका, मंदिरासमोरचा रंगमंच, राजसदर आणि त्यामधोमध असलेली मेघडंबरी, अंगरखा, ढाल, धोप तलवार, तेगा तलवार, ठासणीच्या बंदुका, भाले, रणांगणात गनिमांना मारण्यासाठी वापरली जाणारी असंख्य हत्यारे बघायला मिळतात. मावळ्यांच्या भीतीने थरकाप उडालेला गनिम, अखंड सागरावर मराठा साम्राज्य उभारणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज, होलोग्रामच्या वापराने महाराजांची बोलकी बनवलेली प्रतिमा, पुण्यात सोन्याचा नांगर फिरवलेला क्षण, रांझाच्या पाटलाला इतिहासातील दिलेली सर्वात मोठी शिक्षा हुबेहूब रेखाटली आहे. देवगिरी, वज्रगड, पन्हाळा ते पावनखिंड प्रवास प्रोजेक्टरच्या मदतीने दाखवला आहे. आपल्या लहान मुलांना कात्रजच्या झूमध्ये नेण्याआधी पुण्यातील आंबेगाव जवळच्या शिवसृष्टीला नक्की घेऊन जा.